वापगाव सैदापूर मार्गावरील पूल अवघ्या पंधरा दिवसात वाहून गेला असून ग्रामस्थात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. नऊ जून पासून सुरू असलेल्या सततच्या पावसात हा पूल वाहून गेला. त्यामुळे विद्यार्थ्यांसह शेतकऱ्यांचे दळणवळण पूर्णतः ठप्प झाले आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार पुलाचे बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होते. काम पूर्ण झाल्याचे प्रमाणपत्र देऊन कंत्राटदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी निघून गेले, अशी गंभीर टीका माजी सरपंच गजानन नान्हे यांनी केली आहे. सैदापूर हे वापगावगड ग्रामपंचायतीखाली येत असून या भागातील शेतकरी आता शेतात पोहोचू शकत नाही. नाल्याच्या पलीकडील शेती पडीत पडण्याचा धोका निर्माण झाला आहे. कंत्राटदार मस्त, नागरिक त्रस्त आणि सार्वजनिक बांधकाम विभाग सुस्त अशी जोरदार चर्चा ग्रामस्थांमध्ये सुरू आहे. नागरिकांनी याची तत्काळ चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
तसं टाक जा.
काय नाव आहे तुमचं?
गजानन शामराव नान्हे, माजी सरपंच, वापगाव.
बाप. काय या पुलाचं क कधी गेला या पूल?
हा आता आठ दिवसाच्या आधी, पाण्याच्या आधीच बांधकाम द्यायचं मटेरियल नेलं त्यांनी, मशीन नेली आणि बनवलं आहे. तर आठ दिवसाच्या आधी या पुलाचं काम केलं आणि मशीन पाण्याच्या आधी घेऊन गेले.
आठ दिवसाच्या अगोदर काम केलं होतं का या पुलाचं? काल ते नऊ तारखे नऊ आठ नऊला अतिवृष्टी झाली तर पाणी आलं आणि ते वाहत गेलं.
हो, बस पाच सहा तारखेला त्यांनी मटेरियल उचललं त्यांचं, वाहत गेलं.
तर हे सैदापूरवाल्यांचा संपर्क तुटला.
सरदापूर आणि वापगाव, गणेशपूर आणि इकडे जे देवीला जाणारे लो लोक आहे का
हां हां
शाळेच्या पोराचा
शाळेतले पोरं, हे सर्वाचा संपर्क तुटला.
हो.
वाहन कोणतंच जात नाही इथून, बैल बंडीसुद्धा जात नाही.
तर म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का कंत्राटदारानं काम हे
निकृष्ट दर्जाचं काम केलं.
हो का, निकृष्ट दर्जाचं काम केलं.
हो,
तर आता तुमच्या गावाचा म्हणजे पूर्ण संपर्क तुटून गेला.
दोन्ही दोन तिन्ही गावाचा संपर्क तुटला
तुटलाच आहे
हां हां.
आणि गणेशपूर बुवापूरचे लोक जे देवीला जाते हे लोकांचा संपर्क तुटला.
आणि शाळेच्या मुलाचा पण जास्तच झाला आहे.
हो का,
शाळेची मुलं वापगावलाच येणार आहे ना इकडले, दुसरा पर्यायच नाही.
वापगावला येते.
त्याच्यामुळे तो शाळेच्या मुलाचा पहिले संपर्क तुटूनच गेला आहे पूर्ण.
हो का.
हम्म.
शाळा तुमचं दळणवळण इथंच आहे.
देवीला इथून स्कूल बस जाते, देवीला मुलं जाणारे आहे त्यांचा.
सैदापूरवाल्याचं जे दळणवळण येत आहे.
हा, आम्हाला दळण वगैरे किराणा वगैरे इथूनच घ्यावं लागते, तो तोही संपर्क तुटला आहे.
हो,
ग्रामपंचायत वापगाव असल्यामुळे आम्हाला सगळे कामं वापगावलाच करावं लागते.
करावं लागतं. काय नाव आहे तुमचे?
पुरुषोत्तम रामकृष्ण ठाकरे,
स इथं सैदापूर.
सैदापूर.
तुमची शेती आहे का इकडे?
हो, सैदापूरलाही आहे, वापगावलाही आहे.
हो का.
हम्म.
मग आता या पु पूल ह्या वाहत गेला तर तुमच्या शेतीच्या बाबतीत काय म्हणत आहे तुमचं?
हा, शेती तर पडीत पडायची आहे.
हो का,
<clears throat> म्हणजे जाणं येणंच बंद राहील.
बंद राहील.
हम्म.
तर या पुलाचं मग बांधकाम केलं होतं का कधी आत?
हो, आत्ता पंधरा अगोदर झालेला आहे.
हो का.
हा.
पण ते काम बेकार केलं कंत्राटदाराने.
हो हो, त्यांनी ते एक दिवाल टाकली, वरून काही ते मटेरियल टाकलं नाही.
हं. हां, मटेरियलमध्ये माती टाकली म्हणते.
आणि हो हो, माती टाकली, तिथली साईडची माती घेतली, ते जेसीबीने टाकली त्यामध्ये.
आणि हां, म्हणजे ते सावर सुवर केलं आणि चालला गेला.
हो हो.
आणि या दोन दिवसाच्या अतिवृष्टीने या पूल
हो, या अतिवृष्टीमुळे दोन दिवसाच्या.
वाहत म्हणजे आता तुमच्या शेतीचा मोठा प्रश्न भारी आहे.
हो हो.
हा, दिवसभर लागते मला आम्हाला.